शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 14 सप्टेंबर, सकाळचे 9:15 वाजले आहेत. राज्यातील हवामानात मोठी उलथापालथ झाली असून बंगालच्या उपसागरातून आलेले कमी दाबाचे क्षेत्र आता थेट विदर्भापर्यंत पोचले आहे. या प्रणालीमुळे येत्या 24 तासात कोणत्या जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे, याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी ही हवामान प्रणाली नेमकी कुठे आहे आणि तिचा प्रभाव कसा पडणार आहे ते समजून घेऊया. कमी दाबाचे क्षेत्र आता विदर्भ आणि लगतच्या तेलंगणापर्यंत पोचले आहे. या प्रणालीच्या प्रभावामुळे तिच्या दक्षिण पश्चिम भागांमध्ये म्हणजेच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या अनेक जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. या प्रणालीमुळे ढगांचा प्रवास पूर्वेकडून पश्चिमेकडे होत राहील. सकाळच्या सॅटेलाईट चित्रानुसार विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पावसाची सुरुवात झाली आहे. वर्ध्याचा पश्चिम भाग, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिमचा दक्षिण भाग, हिंगोली आणि परभणीत सध्या पावसाचे ढग सक्रिय आहेत. याउलट धाराशिव, सोलापूर, अहमदनगर आणि बीडमध्ये हवामान ढगाळ असले तरी सध्या तिथे मोठ्या पावसाची शक्यता नाही. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजेच येत्या 24 तासांच्या सविस्तर अंदाजाकडे. काही जिल्ह्यांसाठी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये रायगड आणि रत्नागिरीचे पूर्वेकडील भाग, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, अहमदनगर, नाशिकचे दक्षिण भाग आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार सरी बरसण्याची दाट शक्यता आहे. यासोबतच राज्याच्या इतर अनेक भागांमध्येही पावसाचा जोर चांगला राहील. जालना, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, जळगाव, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, कोल्हापूर तसेच ठाणे, पालघर आणि मुंबईच्या आसपासही मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसतील. नाशिक जिल्ह्याच्या उत्तर भागात मध्यम तर धुळे आणि नंदुरबारमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास हलक्या पावसाची शक्यता आहे. या भागांमध्ये मोठ्या पावसाचा अंदाज नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर कमी दाबाचा क्षेत्राचा प्रभाव आज मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यावर सर्वाधिक असेल, तर विदर्भ आणि कोकणातही पावसाची चांगली हजेरी राहील. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.